महाराष्ट्र विधानसभेची बहुप्रतीक्षित निवडणूक होऊन आता निकालाची घटिका येऊन ठेपली आहे. शनिवारी दुपारपर्यंत साधारण चित्र स्पष्ट झालेलं असेल आणि पुढील सरकारच्या स्थापनेचे वेध लागलेले असतील. अर्थात या निकालांनी सत्ता स्थापनेची वाट मोकळी झालेली असेल की पुन्हा राजकीय चढ उताराची सफर करावी लागेल हे नक्की सांगता येत नाही. गेल्या निवडणुकांच्या निकालानंतर जो खेळ रंगला तोच पुन्हा खेळला जाणार की पुन्हा नवा तमाशा होणार हीच खरी उत्सुकता असणार आहे. याबद्दलच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय राजकीय विश्वातील घडामोडी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. तर मागील Vidhansabha निवडणुका सप्टेंबर ऑक्टोबर 2019 मध्ये झाल्या आणि निवडणुकांचे निकाल 24 ऑक्टोबर रोजी हाती आले होते. मात्र त्यानंतर सुमारे महिनाभर हे राज्य राजकीय अस्थिरतेच्या गर्तेत सापडलं होतं. नवरात्रीच्या वेळेस या निवडणुकांची धामधूम सुरू होती आणि प्रत्यक्ष स्थिर सरकार स्थापन व्हायला जवळपास नोव्हेंबर गेला होता. त्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला सर्वाधिक म्हणजे 105 तर शिवसेनेला 56 जागा मिळाल्या होत्या. दोन्ही पक्षांची युती असल्यामुळे युतीला बहुमत मिळेल आणि मुख्यमंत्री devendra fadnavis पुन्हा आपल्या पदावर आसीन होतील अशीच सर्वांची अटकळ होती. शिवसेना हाच भाजपचा नैसर्गिक मित्र आहे, त्यामुळे शिवसेनेसोबत सरकार स्थापन झालं असतं तर तो खऱ्या अर्थाने जनादेशाचा सन्मान ठरला असता. पण Vidhansabha निवडणुकीचे निकाल आल्या आल्या शिवसेनेने म्हणजे उद्धव ठाकरे यांनी आमच्यासाठी सर्व पर्याय खुले आहेत असं निकालानंतर लगेचच जाहीर केलं. त्यानंतर त्याच दिवशी दुपारी मातोश्रीवर शिवसेनेच्या नवनिर्वाचित आमदारांची बैठक पार पडली. या बैठकीत सत्तेचं समसमान वाटप करण्यात यावं, सत्ता स्थापनेचं सूत्र भाजपने लेखी स्वरूपात द्यावं, तसंच सत्ता स्थापनेचे सर्वाधिकार उद्धव ठाकरे यांच्याकडे असतील असं ठरवण्यात आलं. हे भाजपला मान्य होण्यासारखं नव्हतंच मुळी. शिवसेनेचा मुख्यमंत्री व्हावा या हट्टाने पेटलेल्या उद्धव ठाकरे यांनी सबुरीचे सगळे सल्ले धुडकावून लावले. त्यातून सत्तेसाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सोबत जाण्याचा मार्ग उद्धव यांनी निवडला. पक्षाच्या प्रतिमेसाठी ते घातक ठरेल असं केंद्रीय मंत्री आणि रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष रामदास आठवले यांच्यासारख्या मित्रांनी सांगून पाहिलं, मात्र हे ऐकण्याच्या मनस्थितीत उद्धव ठाकरे नव्हते. अशा प्रकारे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांशी उद्धव यांनी हातमिळवणी केली. या आघाडीत शिवसेना महत्त्वाचा पक्ष असेल म्हणून सुरुवातीला त्यांच्या या आघाडीचं नाव महाशिव आघाडी असं होतं. पण मग काँग्रेसच्या आक्षेपामुळे त्यातून शिव वगळायलाही ते तयार झाले. तरीही शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस नेत्यांच्या बैठका आणि चर्चा महिनाभर सुरूच होत्या. निकालाला महिना पूर्ण होण्यास एक दिवस बाकी होता. उद्धव ठाकरे यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी पक्क झालं होतं.
तशा बातम्याही वर्तमानपत्रातून छापून आल्या, परंतु वाचकांनी त्या बातम्या वाचण्यापूर्वीच वृत्तपत्र थेट रद्दी होऊनच वाचकांच्या हाती आलं. राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी राजभवनात भल्या पहाटे devendra fadnavis यांना मुख्यमंत्री म्हणून पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. फडणवीस यांच्यासोबत उपमुख्यमंत्री म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनीही शपथ घेतली. पुढे आणखी घडामोडी घडल्या आणि मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन असं आत्मविश्वासाने सांगणाऱ्या devendra fadnavis यांचं मुख्यमंत्री म्हणून पुनरागमन होणं ही त्यांच्या समर्थकांसाठी आनंदाचीच गोष्ट होती. मात्र त्यासाठी त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस सारख्या विरोधकाला सोबत घ्यावं लागलं, ही मन खट्टू करणारी गोष्ट होती. परंतु शिवसेनेने केलेल्या खेळखंडोबामुळे भाजपला निरुपाय नव्हता म्हणून हा निर्णय त्यांना घ्यावा लागला. त्यामुळे आपधर्म म्हणून तो लोकांनी खपवून सुद्धा घेतला. गंमत म्हणजे युतीला मिळालेल्या जनादेशाचा अनादर करून काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत उलथापालथीवर संजय राऊत यांनी नेहमीप्रमाणे टीका सुरूच ठेवली. अजित पवार यांनी महाराष्ट्राच्या पाठीत खंजीर खुपसला असून शरद पवार यांचीही फसवणूक केल्याचा आरोप राऊत यांनी केला. मात्र त्याला काही अर्थ नव्हता. अजित पवार यांच्या या खेळीने शरद पवारांना 1978च्या दगाबाजीची आठवण आली आणि खुद्द पवारांनाही ती आठवण सांगितल्या वाचून राहता आलं नाही. एवढा हा धक्का जबरदस्त होता. फडणवीस आणि पवार यांच्या या खेळीला अपेक्षेप्रमाणे न्यायालयात आव्हान देण्यात आलं, तेही थेट सर्वोच्च न्यायालयात. न्यायालयाने 2 दिवस सुनावणी घेतली आणि अखेर 27 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत विधानसभेत बहुमत चाचणी घेण्याचे आदेश, त्यासाठी गुप्त मतदान न घेता खुलं मतदान घ्यावं असंही न्यायालयाने सांगितलं. तसंच या संपूर्ण प्रक्रियेचं थेट प्रसारण करावं असे आदेशही न्यायालयाने दिले. हा आदेश आला मात्र अजित पवार यांचा बंडाचा वारू शांत झाला आणि त्यांनी आपला राजीनामा दिला. त्यांच्या पाठोपाठ मुख्यमंत्री फडणवीस यांनीही राजीनामा दिला आणि हे सरकार औटघटकेचं ठरलं. या धक्क्यातून सावरलेल्या शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस या 3 पक्षांच्या महाविकास आघाडीची बैठक मुंबईत झाली. आगामी सरकारमध्ये मुख्यमंत्रीपदी शिवसेना अध्यक्ष उद्धव ठाकरे यांचं नाव सुचवणारा प्रस्तावही या बैठकीत मंजूर झाला. अशा प्रकारे 29 नोव्हेंबर 2019 रोजी उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. त्यानंतरचा घटनाक्रम ताजा आहे. अगोदर शिवसेना आणि मग राष्ट्रवादी या 2 पक्षांमध्ये फाटाफूट झाली. Eknath Shinde अनपेक्षितपणे मुख्यमंत्री झाले वगैरे वगैरे. इतकंच नाही तर जवळजवळ संपूर्ण पक्ष एकनाथ शिंदेच्या मागे जाताना पाहावा लागलाय. आता प्रश्न हा आहे की शनिवारच्या निकालानंतर याच घटनाक्रमाची पुनरावृत्ती होणार का, की नवीन नाट्य पाहायला मिळणार? याला कारण म्हणजे संजय राऊत यांनी केलेला ताजा दावा. जागा वाटपाच्या पूर्वी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते संजय राऊत आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यात प्रचंड वादावादी झाली होती. पटोले चर्चेला असतील तर आम्ही येणार नाही असा इशारा संजय राऊत यांनी देण्यापर्यंत मजल गेली होती. त्यामुळे तडजोड म्हणून काँग्रेसने पटोले यांना बाजूला सारून बाळासाहेब थोरात यांना चर्चेला पाठवलं होतं. आता मतमोजणीच्या उंबरठ्यावर पुन्हा या दोन नेत्यांमध्ये वाद सुरू झालाय. मतदानानंतरच्या एक्झिट पोलवर प्रतिक्रिया देताना राज्यात काँग्रेसच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं सरकार स्थापन केलं जाईल असा दावा पटोले यांनी केला होता. राऊत यांनी हे वक्तव्य फेटाळून लावलं आणि मी ते मान्य करू शकत नाही. पटोले यांनी असं म्हटलं असेल तर त्यांना असं बोलण्याचा काँग्रेसचा आदेश आहे का असं मला विचारायचंय. आम्ही एकत्र बसून यावर चर्चा करू असं वक्तव्य त्यांनी केलं. मुख्यमंत्री पदाचा उमेदवार मविआने जाहीर करावा असा आग्रह उद्धव यांनी निवडणुकीपूर्वी सातत्याने धरला होता. आपल्यालाच मुख्यमंत्री पदाचा उमेदवार करावा ही त्यांची महत्वाकांक्षाही लपून राहिलेली नाही. या महत्वाकांक्षेतूनच मागील निवडणुकीच्या निकालानंतर त्यांनी सर्व पर्याय खुले असल्याची घोषणा केली होती. आता पुन्हा जर काँग्रेस त्यांच्या या महत्वाकांक्षेला मान देणार नसेल तर पुन्हा ते सर्व पर्याय खुले करणार का हा प्रश्न उभा राहणार. तसंच त्यांनी ते केलं नाही तर मुकाट्याने त्यांना काँग्रेस आणि शरद पवारांच्या मागोमाग जावं लागेल. त्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा त्याच वळणावर आलंय की काय हा प्रश्नही यामुळे समोर येतो. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.